अंबरनाथमधून भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या तेजश्री करंजुले यांनी नुकताच अंबरनाथ नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला आहे. मुळात बदलापूर शहराला लागूनच असलेल्या वांगणी डोणेगाव या ठिकाणच्या रहिवासी असलेल्या तेजश्री करंजुले या अंबरनाथ शहराच्या नगराध्यक्ष झाल्या असल्याने डोणेगावच्या रहिवाशांनी जल्लोष करत तेजश्री करंजुले यांचा वांगणी डोणे गावची लेक म्हणून आपल्या भावना व्यक्त करत मिरवणूक काढून त्यांचा विशेष सत्कार केला. यावेळी तेजश्री करंजुले यांनी देखील आनंद अश्रूंनी आपल्या भावना व्यक्त करत सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज भाऊक झालेला होता, कोणाची आठवण आजच्या घडीला जास्त आहे?
माझ्या वडिलांची आणि माझी काका, मोठे काका, दादा आम्ही त्यांना म्हणतो, त्यांची खूप जास्त आठवण आली, की त्यांच्या संस्कारातूनच आम्ही घडलेलो आहोत. म्हणजे जो आम्हाला वारकरी संप्रदायाचा वारसा मी म्हणते दरवेळेला, की त्या वारशातूनच मी आलेली आहे आणि त्यांचे संस्कारच आज तुम्हाला इथे दिसतात आहे मॅडम.
कसं वाटलं आज पूर्ण गावात मिरवणूक, म्हणजे जिथे आपण राहतोय हक्काच्या घरी तिथे आज एवढी मिरवणूक, एवढा सन्मान मिळतो?
खूप खूप सुंदर, खूप जास्त खुश आहे मी आणि खूप छान वाटतंय मला की जसं मी उल्लेख केला की आमच्याकडे हनुमान जयंतीची पालखी असते, तशा पालखीचं स्वरूप आज आलं होतं आणि जणू म्हणजे प्रत्येक दारामध्ये आरती झाली आहे आणि सन्मान मिळाला आहे. खूप छान. आणि रांगोळ्या असतील किंवा गाव पण सुशोभित झालेलं आहे, खूप सुंदर वाटलं.
आम्ही शून्यातून वर आलेली माणसं आहेत, त्यामुळं प्रत्येक दर्याखोऱ्यातून अगदी खडतर प्रवास केलेला आहे. आणि आम्ही आठ वाजता रोज सकाळी आठ वाजता तेजश्री, विश्वजीत, अभिजीत आम्ही सकाळी बसून आज कसं काय प्रेझेंटेशन करायचं आणि काय करायचं, तिला ते तिची जे ते ब्रीद वाक्य आहे ना खाऊंगी ना खाने दूंगी और खाया है उसका भी हिसाब लूंगी, त्याच्यामध्ये आम्ही पुरेपूर त्या उतरू आणि अंबरनाथकराच्या विकासामध्ये कुठेही बाधा न येण्यासाठी कथोरे साहेबांचं आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि नेहमीच ते मार्गदर्शन करतात, पण आता विशेष त्यांची गरज आम्हाला आहे.
ह्या गावाशी सरपंच असल्यापासून माझं नातं आहे. प्रत्येक वेळेला या गावामध्ये माझा सन्मान झालेला आहे. पण नुसता नाही तर इथं संस्कार पण माझ्यावर झालेले आहेत आणि मला ते गाव आज पण आठवतंय आणि पुढं पण आठवत राहील, असं माझ्या जीवनावर परिणाम झाला आहे. त्याच गावातली आणि ज्या घरातून संस्कार माझ्यावर झालेत त्या घरातली मुलगी आज अंबरनाथच्या करंजुले पाटील यांच्या सुनबाई आणि आमची मुलगी खऱ्या अर्थाने नगराध्यक्ष झाली, याचा आनंद डोणेकरांना जेवढा आहे तेवढा मला स्वतःला झाला आहे आणि म्हणून मनापासून तिचं अभिनंदन करायला मला झालं.
अर्थात आपण भाषणात एक उल्लेख केला महानगरपालिकेचा, वेगवेगळे होणारे, एकत्र होणारे, आज दोन्ही
दोन्ही वेगवेगळ्या होतील आणि दोन्ही चांगल्या महापालिका होतील आणि दोन्ही नगराध्यक्ष महापौर आहेत ना, ते आमच्या चांगलं काम करतील.
Lokpalak news, Wangani.